आम आदमी पार्टी पक्ष महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लढणार असल्याची माहिती आता समोर येते. महाराष्ट्रात पूर्ण ताकदीनं लढण्याचा आपचा निर्णय आहे. जनतेला नवीन पर्याय आणि भ्रष्टाचार विरहित सुशासन देण्यासाठी आम आदमी पार्टी ही महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक लढणार आहे. महाराष्ट्रात बदल घडवण्याची इच्छा असल्याचं आवाहन देखील आम आदमी पार्टीकडून केलं जात आहे. सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यकर्त्यांकडून आता अर्ज मागवले जात आहेत. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रांमध्ये याआधी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांकडून आम आदमी पार्टीचे नेते अर्ज मागवत आहेत. आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. आम आदमी पार्टी पक्ष महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक लढणार आहे. महाराष्ट्रात पूर्ण ताकदीनं निवडणुका लढण्याचा आम आदमी पार्टीचा निर्णय आहे. जनतेला नवीन पर्याय हवाय आणि त्यासाठीच भ्रष्टाचार विरहित सुशासन महाराष्ट्रात देण्याचं लक्ष आम आदमी पार्टीनं ठेवलेलं आहे. आम आदमी पार्टी महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक लढणार आहे. इंडिया आघाडीमध्ये सहभागी असताना देखील महाराष्ट्रात आता आम आदमी पार्टी ही पूर्ण ताकदीनं विधानसभा निवडणूक लढणार असल्याची माहिती समोर येते आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आम आदमी पार्टीचे नेते धनंजय शिंदे आपल्यासोबत आहेत. शिंदेजी, pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आम आदमी पार्टी महाराष्ट्रामध्ये विधानसभा लढणार अशी माहिती आता समोर येते. तुम्ही चाचपणी सुरू केलेली आहेत का जागांसंदर्भातील?
हो, मागच्या महिन्यामध्ये आमची दिल्लीमध्ये आमचं केंद्रीय नेतृत्व आहे त्यांच्यासोबत प्राथमिक चर्चा झाली आणि त्यानंतर आम्हाला केंद्रीय नेतृत्वाकडनं महाराष्ट्राचे जे सहप्रभारी आहेत गोपाल इटालिया यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही पूर्ण ताकदीने संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांची चाचपणी सुरू केलेली आहे. आणि नुकताच आम्ही या संदर्भात एक ज्या व्यक्तींना, मग ते कुठच्याही जाती धर्म पंथाचे असोत, विविध राजकीय सामाजिक संघटनातले जे चांगले कार्यकर्ते आहेत, ज्यांना वाटतं की नवीन महाराष्ट्र घडवण्यासाठी नवीन पर्यायाची गरज आहे आम आदमी पक्षासारख्या, तर त्यांच्यासाठी एक अर्ज बनवलेला आहे. आणि पक्षाचे महाराष्ट्रातले कार्यकर्ते या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी करतायत. त्याचबरोबर पक्षाच्या पक्षाचे स्वतःचे म्हणजे कार्यकर्ते आणि पदाधिकारी सुद्धा जे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत ते सुद्धा आपापले मतदारसंघ बांधणीला त्यांनी सुरुवात केलेली आहे.
नक्कीच धनंजयजी, मात्र आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
तर ही प्रक्रिया
आम आदमी पार्टी हा इंडिया आघाडीसोबत आहे, तरीही महाराष्ट्रात तुम्ही स्वतंत्रपणे चाचपणी करताय, विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणार आहात. नेमकं तुम्ही स्वतंत्र लढणार आहात की मविआसोबत काही जागा शेअर करणार आहात, मविआकडून काही जागा मागणार आहात, याबाबतची स्पष्टता तुम्ही देऊ शकता का?
अ, या संदर्भातला निर्णय आमचं केंद्रीय नेतृत्व घेईल, परंतु आम्हाला सांगितलंय की तुम्ही पूर्ण ताकदीने तयारीला लागा, त्यामुळे आम्ही झपाट्याने कामाला लागलेलो आहोत आणि ज्याप्रमाणे केंद्रीय नेतृत्व मार्गदर्शन करेल त्याप्रमाणे आम आदमी पक्षाचे महाराष्ट्रातले पदाधिकारी आणि कार्यकर्ते अ, त्या निर्णयाचं पालन करतील.
नक्कीच धनंजयजी, धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजशी बोलल्याबद्दल. आम आदमी पार्टी विधानसभेच्या निवडणुका लढणार आहे महाराष्ट्रामध्ये, चाचपणी देखील आम आदमी पार्टीनं सुरू केलेली आहे.